जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा विधानसभा मतदारसंघात डबल हॅट्रिक केलेले आमदार बबनदादा शिंदे अथवा त्यांचे पुत्र जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे हे महायुतीचे उमेदवार म्हणून मैदानात उतरतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात होत असतानाच माढा विधानसभा मतदारसंघातून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी या पिता पुत्रांना आव्हान देण्याचा निर्णय घेतल्याचं जवळपास निश्चित असल्याचं समजलं जात आहे. यातूनच अभिजित पाटील यांच्या समर्थकांनी माढा विधानसभा मतदारसंघात विविध उपक्रमांचे आयोजन करून आपला माणूस अभिजित आबा हे स्लोगन घेऊन वाटचालीची माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न चालवलाय असंच म्हटलं जात आहे. आणि याच निमित्तानं माढा विधानसभा मतदारसंघात टेंभुर्णी येथे चेअरमन अभिजित आबा पाटील मित्र परिवाराच्या वतीनं रविवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी नामवंत मल्लांच्या कुस्त्यांचे जंगी मैदान आयोजित केलं होतं. टेंभुर्णी येथे आयोजित या कुस्त्यांच्या जंगी मैदानात बोर्डावरील नामवंत मुलांच्या कुस्त्यांबरोबरच राज्यभरातून आलेल्या अनेक पैलवानांनी आपले दंड थोपटल्याचं दिसून आलंय. तर अभिजित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं माढा तालुक्यातील विविध गावचे सरपंच, विविध पक्षाचे पदाधिकारी, विविध संघटनांचे पदाधिकारी, विविध गावच्या तंटामुक्त समितीचे अध्यक्षांसह पदाधिकारी यांच्याबरोबर माढा तालुक्यातील सर्वसामान्य जनता तसेच कुस्ती शौकीनांनी मोठी गर्दी केल्याचं दिसून आलं. टेंभुर्णी येथे आयोजित या कुस्ती मैदानाच्या ठिकाणी अभिजित पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी माढा तालुक्यातील विविध मान्यवरांची मोठी उपस्थिती दिसून आली. टेंभुर्णी येथे आयोजित या कुस्ती मैदानावेळी माध्यमांशी संवाद साधताना पहा काय म्हणाले सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील.
प्रमुख आदरणीय सुरेश भाऊ लोंढे यांना विनंती आहे की आपण मैदानामध्ये यायचंय.
अमर जगदाळे पैलवान यांच्याकडून अविनाश गावडे.
आदरणीय बाळासाहेबजी दादा ढेकणे आणि आदरणीय सुरेश भाऊ लोंढे दोन्ही मान्यवरांना विनंती आहे, आपण मैदानामध्ये यायचंय.
आणि कुस्तीला प्रारंभ होतोय. एक लहानातील महान कुस्ती लागते. स्वप्नील स्वप्नील भैया वाघमारे आपण आखाड्यात या.
सगळ्यात महत्त्वाचं, मागच्या वेळेस ज्यावेळेस आपल्याला सगळ्याला माहिती आहे ऊस दराच्या बाबतीमध्ये शेतकऱ्याची या जिल्ह्यातली कोंडी फोडायचं काम ज्या ठिकाणी कोंडी होत होती माढा तालुक्यामध्ये त्या ठिकाणी कोंडी फोडण्याचं काम त्यावेळेस धपका देऊन करण्यात आलं होतं.
लोकनेते कैलासवासी दत्ताप्पा वाघमारे यांचे चिरंजीव पैलवान स्वप्नील भैया वाघमारे आपण आखाड्यात या, आपल्या हस्ते कुस्ती लागणार आहे. सलामी दिली जाते.
आणि या भागातल्या मल्लांना, या भागातल्या कुस्तीप्रेमींना किंवा या भागात आज जे काही कुस्तीच्या शौकीन आहेत यांच्यासाठी काहीतरी आपल्याला चपळतेचा खेळ आहे, बुद्धीचा खेळ आहे आणि कौशल्याचा, ताकदीचा, धैर्याचा, शौर्याचा हा कुस्ती खेळ आहे.
दोन मिनिटं थांबा. महादेव चव्हाण अप्पा पंच म्हणून आतमध्ये या. विठ्ठल पाटील नाना विटेकर यांच्यातर्फे निखिल मानेच्या कुस्तीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि रवी चोपडेच्या कुस्तीसाठी
ह्याला कुठेतरी पाठबळ दिलं पाहिजे म्हणून मित्रमंडळींनी खूप मोठ्या को कुस्त्याचं मैदानाचं आयोजन केलं आणि माढा केसरीच्या माध्यमातून ज्यांना जो मेसेज द्यायचा आहे तो माढा केसरी म्हणून त्या ठिकाणी आज मेसेज पोचला आहे.
युवराज क्षीरसागर कवटळे उपस्थित झालेले त्यांचे या ठिकाणी स्वागत आहे. आणि सलामी
माढ्याच्या आखाड्यात बबनदादाच्या विरोधात असं पैलवान नव्हता असं म्हणत म्हणलं जात होतं इतक्या दिवस. आता पैलवान आलाय असं म्हण म्हणायचं का?
नाही, आता आता यापूर्वीच्या जे काही सहकारी आहेत ह्यांनी देखील त्या त्या ताकदीनं त्या ठिकाणी लढत दिली. आता त्या सगळ्याची ताकद एकत्र होत असताना ही त्या ठिकाणी जे काही निवडणुका येतील त्यावेळेस त्याचा नक्कीच आपल्याला चांगली कुस्ती, मग त्या ठिकाणी कधी कधी फिरवून कुस्ती लावली जाते आणि कधी अडवून कुस्ती खेळली जाते, ते त्यामुळे दोन्ही गोष्टी आपल्याला माहिती आहे, त्याप्रमाणे आपल्याला खेळता येतील.
हॅलो, ए चला लहान मुलं खाली चला, चला सगळे लहान मुलं.
नाही, सगळ्यात महत्त्वाचं या भागामध्ये मी ज्यावेळेस फिरतोय आज सगळ्यांच्या भेटीगाठी घेतोय, त्यांचा सगळ्यांचा विचार घेतोय आणि त्या विचारातनं पुढचा निर्णय घ्यायचा आहे.
हा एक मिनिट, निखिल माने हात वरती.
तो निर्णय घेत असताना ज्या ज्यावेळी मला कोणत्या गावात जायचंय त्या त्यावेळी त्या गावाला जाणारे रस्ते अतिशय निष्कृष्ट दर्जाचे आहेत. आज त्या ठिकाणी गावाला जायला रस्तेच नाहीत. त्या ठिकाणी गावात गेलं, आज माढा तालुक्यामध्ये त्या ठिकाणी शाळा शिक्षणाची, उच्च शिक्षणाची कुठेही सोय बघायला मिळत नाही. आरोग्याच्या हॉस्पिटल त्या ठिकाणी कुठेही नाही. आज त्या ठिकाणी पाणी आणि साखर कारखाना आणि ऊस याच्यावरतीच त्या ठिकाणी गेले तीस पस्तीस वर्ष लोकांना अडकून ठेवलं आहे. आणि त्या ठिकाणी या ठिकाणी फिरताना आम्हाला जाणवतं की कारखान्याच्या काही संबंधित लोकांची चिडबाय त्या ठिकाणी लक्ष ठेवतात की अभिजित पाटलाला कोण भेटतं आणि दहशतीचं वातावरण या ठिकाणी होतंय. परंतु विठ्ठल कारखाना त्या ठिकाणी चांगला दर देतोय, ऊस गाळप चांगला करतोय, त्यामुळे एक विश्वासाचं वातावरण देखील त्यात आहे. त्यामुळं लोक त्या ठिकाणी बाहेर येत आहेत आणि आज या भागात खूप मोठे प्रश्न आहेत आणि त्या ठिकाणी पुढच्या काळात आपल्याला माढ्याचं विजन देखील मांडावं लागेल आणि या सगळ्या प्रश्नावरती त्या ठिकाणी योग्य वेळी त्याचं उत्तर देऊ आणि सगळे त्या ठिकाणी प्रश्नाची उत्तर आहेत. भविष्यात माढा काय करता येऊ शकतं, मी परवा बोलताना देखील सांगितलं, या भागातलं एक प्रमुख गाव असलेलं उपळाई, उपळाई बुद्रुक हे अधिकाऱ्यांचं गाव म्हणून ओळखलं जातं. तिथं जर आपण एक पंचवीस एकर जमीन त्या ठिकाणी शासनामार्फत लोकप्रतिनिधींनी डेव्हलप केली आणि त्या ठिकाणी सगळे ग्राउंडची तयारी केली. तिथं त्या ठिकाणी हॉस्टेल असेल, त्या ठिकाणी स्टडी रूम असतील, तर त्या ठिकाणी एक लातूरला आपण बघितलं असेल तर मोठेगावकर सर म्हणून एकच माणूस त्या ठिकाणी लातूरमध्ये, त्याचा राजकीय कशाशी संबंध नव्हता, पण आज दीड लाख विद्यार्थी लातूरमध्ये लातूर पॅटर्नच्या नावाखाली शिकले जातात. एक माणूस जर बदलू शकतो तर इथं तर अधिकाऱ्याचं गाव आहे, त्याला अधिकाऱ्याची फॅक्टरी म्हणून रूपांतरित करू शकतो. त्या ठिकाणी तिथल्या मातीमध्ये, तिथल्या पाण्यामध्ये ती ऊर्जित त्या ठिकाणी ऊर्जा आहे, ज्या ऊर्जेतनं तिथं अधिकारी घडतात. त्या ठिकाणी I S अधिकारी, P S I, P I वेगवेगळ्या ह्याच्यातले खूप मोठे अधिकारी आहेत. ह्यांनी प्रत्येकाने थोडा थोडा वेळ दिला, मार्गदर्शन मिळेल आणि आज त्या ठिकाणी एक वेगळी आज एज्युकेशन इंडस्ट्री माढा तालुक्यात डेव्हलप होऊ शकते. आणि आज विचार करा, दहा हजार एक दीड लाख लोक लातूरमध्ये आज त्या ठिकाणी, मग तिथं कुणाला राहायची सोय असेल, त्या ठिकाणी मेस असेल, तिथं रिचार्ज असेल, काही ना काहीच्या माध्यमातून देशभरातनं यू पी एस सी आणि एम पी एस सीला दिल्ली आणि पुण्यात जी लोक मुलं जाऊन जमतात ती त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये उपळायला येऊन माढ्या तालुक्यामध्ये कसा अभ्यास करतील आणि त्यांना मार्गदर्शन करत आणि एक वेगळी इंडस्ट्री ही या माध्यमातून उभा राहू शकते. लातूर पॅटर्न आपण कधी ऐकला होता, परंतु आज जगभर त्या ठिकाणी लातूर पॅटर्न जसा प्रसिद्ध झाला तसा उद्या काळामध्ये उपळाई पॅटर्न, माढा पॅटर्न देखील आपल्याला प्रसिद्ध करता येईल. अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण भविष्यामध्ये आपण त्या ठिकाणी मांडू शकतो आणि असे विकासाचे मुद्दे जे लोकांना आज ह्या विषयावरती जाऊच दिलं नाही त्या ठिकाणी नेऊन आज त्या तरुण मुलांना आज ग्रामीण भागामध्ये गेल्यानंतर जाणवतं की तरुणांचे खूप मोठे प्रश्न आहेत. आज रोजगार नाही. आपल्या माढा तालुक्यातले त्या ठिकाणी कितीतरी मुलं आज पुणे मुंबईला त्या ठिकाणी जॉबसाठी जातात. जर इथंच एक मोठी इंडस्ट्री उभा राहिली, इथंच त्यांना रोजगार निर्मिती करून दिली, इथंच त्या ठिकाणी काहीतरी नवनिर्मिती करून दिली तर त्या ठिकाणी महत्त्व वाढू शकतं. माढ्याच्या बाबतीत जर आपण बघितलं तर माढ्याला आपल्याला एक इतिहास आहे. पंढरपूरच्या पांडुरंगाची मूर्ती जशी औरंगजेबच्या काळामध्ये त्या ठिकाणी देगावला ठेवली तशी माढ्याला ठेवली देखील एक आख्यायिका आहे. आणि त्या ठिकाणी कुर्मदासासारखे संत असतील, त्या ठिकाणी आपल्या इथं आरणचा त्या ठिकाणी महिमा खूप मोठा आहे. आज ही संत परंपरा देखील आहे जे पांडुरंगाला लागून आहे आणि पंढरीचा पांडुरंग आरणला कुर्मदासाला भेटायला येतो आणि मग आपला पंढरीचा पांडुरंग त्या ठिकाणी माढ्याकरांना त्या ठिकाणी पावल्यालाच आहे पहिल्यापासून. तो भविष्य काळामध्ये त्याचं सुद्धा आज आपण धार्मिक पर्यटन म्हणून त्याला देखील महत्त्व वाढवलं तर भविष्य काळामध्ये ते देखील खूप मोठ्या उत्साहामध्ये आपल्याला त्या भागामध्ये या लोकांना एक भाविक वाढवून एक वेगळा त्या ठिकाणी आपल्याला इंडस्ट्री उभा करू शकतो. अशा वेगवेगळे विषय घेऊन आपल्याला भविष्यात जावं लागेल, ह्याच्यावरती मार्केटिंग ब्रँडिंग करावं लागेल आणि एक वेगळा विषय त्या ठिकाणी मग खेळ असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, धार्मिक पर्यटन असेल, कृषी पर्यटन असेल, हा शैक्षणिक त्या ठिकाणी असेल, असे सगळे आपण करू शकतो. यासाठी त्या ठिकाणी आपल्याला काम करायचं आणि काम करत असताना मी सगळ्यांची भेटीगाठी घेतोय आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन त्या ठिकाणी आपल्या सगळ्याच्या साक्षीनं सगळ्या पार्टीला विचारून, सगळ्या लोकांना विचारून तो त्या ठिकाणी आम्ही नक्की घेऊ.
लोकसभा असेल किंवा माढ्याच्या आमदारकीचे प्रबळ दावेदार म्हणून आपणाकडे पाहिलं जातंय.
तालुक्यामध्ये इथं आतापर्यंत ज्यांनी नेतृत्व केले त्यांच्या विरोधात विविध पक्षाच्या लोकांनी एकत्र येऊन महाआघाडीच्या माध्यमातून जिल्हा परिषद पंचायत समिती लढल्या. तर या सर्व लोकांशी आपण समय समन्वय साधून पुढचा निर्णय घ्या.
हे सर्वजण माझे चांगले जुने सहकारी आहेत, मित्र आहेत. मी या सगळ्याला सोबत घेऊन सगळ्यांना चर्चा करून त्यांचं मत घेऊन आणि दोन पावले पुढं मागं सरकून त्या ठिकाणी आम्ही सगळेजण एक दिलानं त्या ठिकाणी निर्णय घेण्यासाठी मी माझी प्रामाणिक भूमिका त्या ठिकाणी बजावेन आणि जेणेकरून यामध्ये कुठल्याही बाबतीमध्ये आम्ही कुठलीही चूक करणार नाही याची आम्ही काळजी घेऊ.
चालू
विठ्ठल कारखान्या
लोकसभा आली किंवा विधानसभा आली, माढा मतदारसंघ चर्चेत येतो. त्यानंतर पाच वर्ष मात्र विकासाच्या बाबतीत माढ्याचं नाव कुठंच पाच वर्ष दिसत नाही. याची कारणं काय आणि यावर पर्याय काय?
याच्यासाठी जे तीस वर्षे इथल्या मतदारांनी सोसलंय ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मग जर वेगळी काही संधी मिळाली तर त्या ठिकाणी पुढच्या पाच वर्षात रोज चर्चेत राहील आणि Maharashtra मध्ये एक अग्रगण्य म्हणून त्या ठिकाणी या भागामध्ये काम होऊ शकतं असा आपण काहीतरी भाग करू शकतो.
विठ्ठल दोन मिनिटं.
हां,
विठ्ठल कारखान्याच्या पूर्वीच्या संचालक मंडळानं कारखाना व्यवस्थित चालवला नव्हता किंवा बिलं देण्याचा प्रॉब्लेम होता, त्यामुळं पंढरपुराच्या आसपासच्या गावातील शेतकऱ्यांनी बबनदादाला ऊस घालवला. आता तुम्ही बब माढ्याच्या आखाड्यात उतरताय, तर त्या शेतकऱ्याला काय आश्वासित आश्वासित करताय?
महत्त्वाचं पंढरपूर तालुक्यातला शेतकरी हा कारखान्याच्या विठ्ठलच्या अडचणीमुळं त्या ठिकाणी ऊस घालवत होता. परंतु ऊस घालवत असताना सगळ्यात महत्त्वाची बाब अशी झाली, ऊस न्याला बिल दिलं, साखर दिली, परंतु हा कारखाना मल्टी स्टेट आहे, याला दोन राज्याचे सभासद स्वीकारण्याचा अधिकार आहे. परंतु मतदारसंघातला असलेल्या पंढरपूर तालुक्यातल्या बेचाळीस गावातल्या एकालाही सभासद केलं ना अनामत घेऊन, त्यामुळं हा सभासद नसल्यामुळं हा आपला वाटत नाही आणि कामापुरते मामा आहेत असे आज भावना तयार झाली. उद्याच्या काळामध्ये मला खात्री आहे की आम्ही दोन्ही बाजूच्या शेतकऱ्याला न्याय देऊ आणि शेतकऱ्याच्या उसाची दराची स्पर्धा आम्ही कायम ठेवू.
नुकत्याच नुकतंच आपण या भागातील मागील गळीत हंगामामध्ये मोठ्या प्रमाणात ऊस नेला आहे. इथल्या लोकांना
या आत्ता हंगामामध्ये आठ हजार टनानं गाळप झालं, दहा लाख एक्क्याऐंशी हजार. आता सहा हजार टनानं आम्ही त्या ठिकाणी एक्सपान्शन हातात घेतलं, त्यामुळं उद्याच्या काळामध्ये चौदा हजारानं गाळप होणार आहे. त्यामुळं पुढच्या सीझनला जर आम्ही वीस लाखाचं टार्गेट ठेवलं, वीस लाख गाळप होत असताना सगळ्यांना त्या ठिकाणी कुणालाही दबावाच्या राजकारणाला बळी पडू नाही देणार आणि सगळ्याला त्या ठिकाणी ऊस तोड वेळेवरती आणि सगळा ऊस त्या ठिकाणी गाळप झाल्याशिवाय त्या ठिकाणी कारखाना बंद होणार नाही आणि सगळ्याचा ऊस गाळप होऊन कुणावरती दबावाचं राजकारण इथून पुढच्या काळात होऊ देणार नाही, ह्याची या निमित्तानं आपल्याला खात्री देतो.